नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत the queen हे card the wild unknown pocket archetype by Kim Krans यांच्या डेकमधून. तर चला बघूया. क्वीन हे कार्ड सौंदर्य, प्रेम, सामर्थ्य आणि आत्मसन्मान यांचे प्रतीक आहे. पण जसे प्रत्येक आर्किटाईपचे दोन पैलू असतात, तसेच क्वीनच्या ऊर्जेचा एक शॅडो साईड आहे, सावली बाजू, छाया बाजू आहे. अहंकार, नियंत्रण आणि स्वतःला झोकून देणे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत the queen कार्डचा गूढ अर्थ, तुमच्या आयुष्यात ही ऊर्जा कशी प्रकट होते, त्याची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे छाया बाजू, त्याचे विश्लेषण, तुमच्यासाठी द क्वीनकडून एक खास संदेश. जर तुम्हाला तुमच्या अंतस्थ राणीला जागृत करायचे असेल, क्वीनला जागृत करायचे असेल आणि स्वतःची शक्ती ओळखायची असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. The queen हा आर्किटाईप कृपा, प्रेम, शक्ती आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. राणी ही केवळ सत्तेची धनी नसते, तर ती सौंदर्य, समजूतदारपणा, पालनपोषण आणि मनाची समृद्धी दर्शवते. ती तिच्या सामर्थ्याने इतरांना प्रेरित करते आणि तिच्या उपस्थितीने समृद्धी, आनंद निर्माण करते. हा आर्किटाईप तुम्हाला विचारायला लावतो की तुम्ही तुमच्या स्वतःच्या मूल्यांची जाणीव ठेवता का? तुम्ही तुमच्या जीवनात प्रेम, समृद्धी, सन्मान जोपासता का? आता आपण बघणार आहोत या कार्डची इमेजरी एक्सप्लेनेशन, सिम्बॉलिझम म्हणजेच प्रतिमा आणि त्यामधील चिन्हांचा अर्थ आपण बघणार आहोत. या कार्डमध्ये सूर्याचा चमकदार गोल आहे, जो प्रकाश, तेज आणि अंतःशक्तीचे प्रतीक आहे. एका बाजूला मोहक हात आहे, जो सौंदर्य आणि दयाळूपणाचे प्रतीक आहे, पण तो हात एका लाल रत्नाच्या थेंबासह आहे, जो शक्ती, प्रेम आणि त्याग दर्शवतो. त्या हाताभोवती एक सर्प लपेटलेला आपण बघू शकतो, जो सर्प त्या रत्नाला सुद्धा लपेटून आहे. हाताभोवती आणि रत्नाभोवती लपेटलेला, गुंडाळलेला सर्प आणि त्याची ही देहयष्टी ही एक गूढ आणि शक्तिशाली प्रतिमा आहे. या प्रतिमेचा अर्थ आपण जाणून घेऊया. तर सर्प हा शहाणपण, परिवर्तन, अंतर्ज्ञान आणि पुनर्जन्माचे प्रतीक आहे. राणीच्या हाताभोवती सर्प गुंडाळलेला असल्यामुळे हा शक्तीवर नियंत्रण, गूढता, गूढ ज्ञान याचे प्रतीक आहे. हा सर्प संवेदनशीलता, आध्यात्मिक जागृती दर्शवतो. हात म्हणजे क्रिया आणि शक्तीचे केंद्र, त्यामुळे हा सर्प राणीच्या सामर्थ्यावर नियंत्रण आणि तिच्या निर्णय क्षमतेचे प्रतीक आहे. रत्नाभोवती लपेटलेला सर्प, रत्न म्हणजे शुद्ध ज्ञान, आंतरिक संपत्ती आणि आत्मसन्मान. सर्प जेव्हा रत्नाभोवती लपेटलेला असतो तेव्हा तो मूल्यवान गोष्टीचे रक्षण करणारा संरक्षक दर्शवतो. हा सर्प दाखवतो की खरे शहाणपण आणि शक्ती त्याच्याकडे जातात, जो संयम ठेवतो आणि योग्य क्षणी ती प्रकट करतो. राणीचे नेतृत्व हे तात्काळ प्रतिक्रिया देण्याऐवजी विचारपूर्वक आणि योजनाबद्ध असते, हे हा सर्प दर्शवतो. खाली पांढरी कमळाची फुले आहेत, जी शुद्धता, दिव्यता आणि आध्यात्मिक समृद्धीचे प्रतीक आहे. कार्डभोवती लाल काळ्या छटा आहेत, ज्या तपस्या आणि उत्कटतेचे मिश्रण दाखवतात. आता आपण या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजे छाया बाजू, लाईट शॅडो साईड बघणार आहोत. तर प्रकाश बाजूचा अर्थ काय होतो? जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करतात किंवा पिसतात आणि कार्ड अशा प्रकारे सरळ प्रकारे निघते, अपराईट किंवा प्रकाश बाजू आपण म्हणू शकतो, लाईट म्हणू शकतो, तर त्याचा अर्थ काय होतो? तर हे दाखवतं, दर्शवतं, अपराईट बाजू दर्शवते निस्वार्थ प्रेम आणि दयाळूपणा. राणी प्रेमाने लोकांची काळजी घेते आणि त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करते. तिचा स्नेह आणि दयाळूपणा हे तिच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. स्वतःची आणि इतरांची काळजी घेणे ही ऊर्जा पालनपोषण आणि पोषण करण्यास मदत करते. तुम्ही तुमच्या आणि तुमच्या प्रियजनांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहात हे हे कार्ड दर्शवते. अंतःशक्ती आणि आत्मविश्वास. राणी तिच्या सामर्थ्याने आणि आत्मविश्वासाने इतरांना प्रेरित करते. तिला तिच्या मूल्याची जाणीव आहे आणि ती सन्मानाने आणि प्रतिष्ठेने जगते. सौंदर्य आणि कला. हा आर्किटाईप सौंदर्य, संगीत, सृजनतेशी संबंधित आहे. तुम्ही कलेच्या क्षेत्रात काहीतरी अद्वितीय निर्माण करण्याच्या मार्गावर असाल तर हे कार्ड तुमच्यासाठी येऊ शकते. शहाणपणा आणि सहनशीलता. राणी भावनिकदृष्ट्या स्थिर असते. ती जीवनात येणाऱ्या अडचणींवर शांत आणि धीराने मात करते. आता आपण बघणार आहोत सावली बाजू, शॅडो साईड, छाया बाजू. म्हणजे जेव्हा कार्ड अशा प्रकारे येते, रिव्हर्स्ड येते, याचा अर्थ छाया बाजू किंवा सावली बाजू किंवा शॅडो साईड. तर या कार्डचा पूर्ण अर्थ बदलून जातो. तर तो अर्थ काय आहे ते आता आपण बघणार आहोत. की हे इंडिकेट करते की अहंकार आणि हुकुमशाही प्रवृत्ती. कधी कधी राणी इतकी आपल्या सत्ता आणि अधिकारात मग्न होते की ती इतरांना डावलते आणि त्यांचा अपमान करते. त्यागाचा अतिरेक. राणी अनेकदा स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून इतरांसाठी समर्पित होते. जर तुम्ही स्वतःची काळजी घेत नाही तर हा आर्किटाईप तुमच्या स्वतःच्याही गरजा महत्त्वाच्या आहेत हे याची आठवण करून देतो. अतिरिक्त नियंत्रणाची इच्छा. राणीला तिचे राज्य व्यवस्थित चालावे असे वाटते, पण कधी कधी ती प्रत्येक गोष्ट नियंत्रित करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे तिच्या आजूबाजूचे लोक तणावग्रस्त होतात. भावनांमध्ये अडकणे. जर तुमच्या जीवनात द क्वीनची नकारात्मक बाजू सक्रिय असेल तर तुम्ही तुमच्या भावनांमध्ये अडकून पडला असाल आणि इतरांवर प्रभाव टाकण्यासाठी त्यांचा वापर करत असाल असा त्याचा अर्थ होतो.
आता आपण बघणार आहोत की या कार्डचा तुमच्या जीवनात काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. जर तुम्ही सध्या स्वतःची मूल्ये जाणून घेण्याचा, आत्मविश्वास वाढवण्याचा किंवा नेतृत्व स्वीकारण्याचा टप्पा अनुभवत असाल तर the queen archetype तुम्हाला मार्गदर्शन करतो. जर तुम्ही इतरांसाठी खूप काही करत आहात पण स्वतःकडे दुर्लक्ष करत आहात तर हा आर्किटाईप तुम्हाला स्वतःची काळजी घेण्याची आठवण करून देतो. हा आर्किटाईप सांगतो की तुमच्याकडे प्रेम, समृद्धी, सुंदरता निर्माण करण्याची शक्ती आहे. तुम्हाला जर वाटत असेल की कोणी तुम्हाला कमी लेखत आहे किंवा तुम्हाला स्वतःच्या सामर्थ्याची आठवण करून द्यायची गरज आहे तर the queen तुम्हाला सांगते तुम्ही महान आहात आणि तुमची स्वतःची सत्ता आहे. The queen card आपल्याला काय संदेश देते? तुमच्या सामर्थ्याची जाणीव ठेवा आणि आत्मविश्वासाने वागा. इतरांना प्रेमाने मार्गदर्शन करा पण स्वतःलाही महत्त्व द्या. तुमच्या सौंदर्य, कला आणि कलेच्या गुणांचा विकास करा. अहंकार आणि नियंत्रणाच्या इच्छेला मर्यादित ठेवा. तुमच्या आयुष्यात सौंदर्य, समृद्धी आणि प्रेम ओढून घ्या. तुम्ही राणी आहात. The queen हा आर्केटाईप तुम्हाला आठवण करून देतो की तुमच्याकडे सामर्थ्य, प्रेम, सौंदर्य आहे. तुम्ही तुमच्या प्रकाशाने इतरांना मार्ग दाखवू शकतात, पण स्वतःचाही सन्मान आणि काळजी घ्या. सत्तेचा उपयोग करू शकता, पण प्रेम आणि शहाणपण ही खरी शक्ती आहे. तुमच्यातील राणी जागृत करा आणि आत्मविश्वासाने तुमच्या मार्गावर पुढे जा. जर हा संदेश तुम्हाला अनुभवायला मिळाला असेल, समजला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला असा अनुभव कधी आलेला आहे का, तुम्ही कधी द क्वीनच्या ऊर्जेशी कनेक्ट झाला आहात का, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. धन्यवाद.